नमस्कार मंडळी, आपण आपलं आयुष्य खूप छान पद्धतीने जगत असतो. आपल्या कुटुंबासोबत हवा तेवढा वेळ घालवत असतो. आनंदाच्या आणि दुःखाच्या क्षणी एकत्र एकमेकाला सहाय्य करत जगत असतो. कुटुंबासोबतचा थोडाही विरहाचा काळ आपल्याला सहन होत नाही. मग असं असताना देशहितासाठी लढणाऱ्या त्या जवानांना काय वाटत असेल आणि त्यांची मनस्थिती कशी असेल? एक सैनिक देशहितासाठी लढत असतोच, पण त्याचबरोबर त्याचे कुटुंबही देशासाठी त्यांच्या स्वप्नाचा त्याग करत असतो. अशीच एक कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे फौजी. फौजी, ऐकलं आहे तुला पाझर फुटत नाही. आईचं आजारपण असो, बाबाची तळमळ असो, बहिणीची हाक असो की भावाला साथ हवी असो, बायकोची धडपड असो, मुलीची तगमग असो, मित्राची आस असो की नातेवाईकांना मदत हवी असो, हे सगळं बाजूला ठेवून देशहितासाठी आहे लढतोस तू. सगळं मनाच्या कोपऱ्यात घट्ट गाठ बांधून ठेवतोस. चिमुकल्याची आठवण येताच मनाला अजून कठोर करतोस. आणि अर्धांगिनी, काय जादू करतोस तिच्यावर? इतका वियोग सहन केल्यावर तुझ्यापर्यंत त्याची चाहूलही लागू देत नाही. आणि तू तू कसं विसरतोस रे सगळं सहजच? नाही का आठवत जीवनातले ते मधुर क्षण? कर्तव्यापासून नाही का अडवत? खरंच ऐकलं आहे तुझ्याबद्दल. सगळं मनाच्या कोपऱ्यात घट्ट गाठ बांधून ठेवतोस. मनात जेवढा कल्लोळ वरून तेवढा शांत असतोस तू. वाहणाऱ्या अश्रूंना ढाल बनवून जगतोस देशासाठी प्रत्येक क्षण तू. विसरतोस स्वतःला कधी तू, विसरतोस कधी घरपरिवाराला. प्रियजनांनाही सहज विसरतोस, नाही विसरत ते देशप्रेमाला. मृत्यूशी खेळ खेळताना भावना थांबवत नाहीत का तुला? की इतका सक्षम करतोस तू स्वतःला, प्रत्येक ओघळणारा अश्रू गालावर येण्याआधी पुसतोस तू. सगळं मनाच्या कोपऱ्यात घट्ट गाठ बांधून ठेवतो. दगडालाही तुझे समर्पण पाहून पाझर फुटते. आजच्या युगात फक्त तुझेच प्रेम निरागस ठरते. सलाम आहे तुला तुझ्या कार्याला. आयुष्यभर आहो ऋणी तुझे. तुला पाझर फुटले असते तर देश आपले सुरक्षित नसते, देश आपले सुरक्षित नसते. सच्चा नमन तुम्हाला. धन्यवाद.